राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. महायुतीचे प्रमुख घटक पक्ष भाजपला राज्यात सर्वाधिक 132 जागा मिळाल्या. शिवसेनेला 57 तर राष्ट्रवादी अजित पवार गटाला 41 जागा मिळाल्या. तर दुसरीकडे महाविकास आघाडीला तीनही पक्ष मिळून केवळ 50 जागाच जिंकता आल्या. विधानसभेत झालेल्या पराभवानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून आता ईव्हीएमवर शंका उपस्थित करण्यात येते. दरम्यान दुसरीकडे महायुतीच्या नेत्यांकडून देखील महाविकास आघाडीच्या नेत्यांना तोडीस तोड प्रत्युत्तर दिलं जात आहे. लोकसभेत त्यांना चांगलं यश मिळालं तेव्हा त्यांना ईव्हीएमवर शंका नव्हती, मात्र आता विधानसभेत पराभव झाला तर ईव्हीएमवर शंका उपस्थित केली जाते, असं उत्तर महायुतीकडून महाविकास आघाडीला देण्यात आलंय. ईव्हीएमवरून आरोप प्रत्यारोप सुरू असतानाच आता राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आमदार उत्तमराव जानकर यांनी मोठं वक्तव्य केलंय. या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. ते पंढरपुरात बोलत होते. 3 महिन्यात राज्यातलं सरकार पडणार आहे, त्याचे पुरावे मी सादर केल्यावर देश गडबडून जाईल. सरकार 100% जाणार आणि पुन्हा निवडणुका घ्याव्या लागणार, असा दावा आमदार उत्तम जानकर यांनी केलाय. पुढे बोलताना ते म्हणाले की ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा नसेल तर माळशिरस विधानसभा आणि बारामती विधानसभा मतदारसंघात बॅलेट पेपरवर पुन्हा निवडणुका घेऊन दाखवा. अजित पवार 10,000 मतांनी पराभूत होतील. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे आव्हान मी स्वीकारतो. या देशाची आणि राज्याची व्यवस्था बदलल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, असं जानकर यांनी म्हटलंय. दरम्यान पुढे बोलताना ते म्हणाले की सरकार आणि वाल्मिक कराडमध्ये तडजोडी झाल्यात, त्यामुळे 3 आरोपी फरार आहेत. आरोपी वाल्मिक कराड याला पोलिसांनी अटक करणं अपेक्षित होतं, मात्र तो हजर झाला ही पोलिसांसाठी मोठी नामुष्कीची गोष्ट आहे. आकाच्या मागे कोण आहे हे गृह विभागाने शोधून काढावं. जर त्यांना सापडत नसेल तर गृह खातं माझ्याकडे द्या, मी सगळं शोधून काढतो, असंही यावेळी जानकर यांनी म्हटलं आहे.